काय होतंय, कोणी विचारणार नाही.
कसं फोडायचं आणि कसं फुकायचं हे आमच्याकडून शिका. 3550 रुपये हे अंतिम भाव राहील. जोपर्यंत भाव डिक्लेअर होत नाही तोपर्यंत नाही.
ओके, नमस्कार. छावा न्यूज प्रतिनिधी, धाराशिव. आज आपण DDN कारखाने येथे आलो आहोत. इथं स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष व काही शेतकरी बांधव जमा झाले आहेत, तर यांचं काय म्हणणं आहे आपण यांच्याकडूनच ऐकूयात. तर सर, आपण खूप पब्लिक घेऊन इथं जमा झाले आहेत, तर काय आपल्या मागण्या काय आहेत कारखान्याकडे?
आम्ही DDN कारखाना येथे, गुळपिट्टी साखर कारखाना DDN येथे आम्ही शेतकऱ्यांना ऊसाचा पहिला हप्ता 3000 रुपये आणि अंतिम दर 3550 रुपये मिळावा म्हणून आम्ही आज धाराशिव जिल्ह्यातील संपूर्ण गुळपिट्टी साखर कारखानदारांना निवेदन देणार आहोत. त्यांनी गुळपिट्टी साखर कारखानदारांनी बैठक घेऊन शेतकऱ्यांच्या ऊसाला 2400 रुपये भाव जाहीर करून शेतकऱ्याचा तीव्र अपमान केला आहे. म्हणून आम्ही सर्व शेतकरी संतापलेले असून आम्ही आज साखर कारखानदाराला गुळपिट्टी साखर सांगायला आलोत की आम्हाला 2400 रुपये दर परवडणारा नाही, नैसर्गिक आपत्ती आहे आमच्यावर. आम्हाला पहिला हप्ता 3000 रुपये आणि ऊसाला अंतिम दर राजू शेट्टी साहेबांनी सांगितल्याप्रमाणे 3550 रुपये मिळाले पाहिजे म्हणून आम्ही आज DD कारखान्यावर आलो आहोत.
ठीक आहे, याच्यानंतर दुसरा कारखाना?
आम्ही आता जागजीला चाललो पाटील साहेबांच्या कारखान्यावर.
बरं, NP sugar. म्हणजे आज पूर्ण जेवढे आपल्या एरियात गुळ फॅक्टरी आहेत त्या गुळ फॅक्टरीवाल्यांना सगळ्यांना पूर्ण यांना निवेदन देणार आहे.
निवेदन देणार आहे.
ठीक आहे, ओके.
ओके.